soneri chaukat. लेखन आणि सादरीकरण मंजिरी कारेकर. शैलजाने अंगण झाडलं. पाण्याने सडा केला. पाईप घेऊन आजूबाजूच्या झाडारोपट्यांना पाणी दिलं. उगवत्या सूर्यनारायणाला नमस्कार केला. पण नेहमी वाटणारी सकाळ आज प्रसन्न वाटत नव्हती. समोरच्या झाडाच्या चौथऱ्यावर ती तशीच बसून राहिली. समोर दिसणारी झाडं, पानं, फुलं, पक्षी, मधूनच इकडून तिकडे धावणारा कुत्रा, मांजर, या सगळ्यांचा तिला हेवा वाटला. यांचं आपलं बरं असतं. यांच्यात रुसवे फुगवे नाहीत. राग, द्वेष, मत्सर नाही. आठवणींचं जंजाळ नाही की भूतकाळाचं ओझं नाही. आला दिवस छान जगायचा. सगळ्यांवर प्रेम करायचं आणि एकदा का चुकून माकून प्रेम झालं की ते देखील सहजपणे विसरायचं आणि स्वतःच्या आनंदासाठी प्रयत्न करायचा. पण माणसांचं तसं नसतं ना. त्यांच्यासमोर असतात जबाबदाऱ्या, कमिटमेंट, वचन आणि स्वतःला जगासमोर सिद्ध करण्याची धडपड. कधी स्वतःचं अस्तित्व सिद्ध करण्याची धडपड तर कधी स्वतःचा निष्पापपणा सिद्ध करण्याची धडपड. या धडपडीत धड तर काही होत नाही, होत असते ती पडझड. काल नाही का आपण धडधडीत खरं बोललो आणि धडपडलोच की. हा नसता शहाणपणा कुणी करायला सांगितला होता तुला? आरशासमोर उभं राहून स्वतःलाच असं विचारावंसं वाटत होतं तिला. पण बाण निघून गेला होता आणि वर्मावर तो बरोबर लागला होता. बाणाचं प्रत्युत्तर बाणानेच दिलं असतं तरी एक वेळ चालणारं होतं, पण इथे तर त्यांच्या शांत राहण्याने मन शरपंजरी झालं होतं. घरात कामं पडली होती, पण तरीही तिला उठवत नव्हतं. लग्न होऊन नुकताच एक महिना झाला होता आणि महिन्यानंतर तिला हे सत्य सांगण्याचं शहाणपण सुचलं होतं. आपलं नेमकं काय चुकलं हे कसं ठरवायचं हेच तिला मुळी समजत नव्हतं. काल तिने सुदीपना म्हणजे तिच्या मिस्टरांना विशूबद्दल सांगितलं होतं. विशू तिचा कॉलेजचा मित्र. कॉलेज फेस्टिवलच्या निमित्ताने त्यांची ओळख झाली होती. शैलजाची चित्रकला खूप चांगली होती. आर्ट गॅलरीमध्ये लावलेलं प्रदर्शन, त्याची सगळी जबाबदारी तिने उचलली होती. त्यात तिचीही बरीच पेंटिंग्ज होती. विशू म्हणजे कलासक्त माणूस. कलेवर त्याचं भरभरून प्रेम, मग ती कला कोणतीही असो. आणि रंगांवर तर त्याचं विशेष प्रेम. पेंटिंग्समध्ये तो हरवून जायचा. शैलजाची पेंटिंग पाहून तो स्वतः तिला दाद द्यायला आला होता. त्यानंतर त्यांची ओळख झाली, मैत्री झाली आणि मग दोघं एकमेकांच्या प्रेमात पडले. एक दीड वर्षांचा सहवास खूप सुखावह होता. दोघेही भेटले की राजा रविवर्मा पासून तय्यब मेहता अशा अनेक पेंटर आणि पेंटिंगची चर्चा करायचे. एखादं प्रेमी युगुल म्हटलं तर पिक्चरला जाणं, नाटकाला जाणं असं असतं, पण हे मात्र एखाद्या आर्ट गॅलरीत किंवा जिथे आर्ट एक्झिबिशन लागलं आहे अशा ठिकाणी जात.
दोघांपैकी कुणीही तशी प्रेमाची कबुली दिली नाही. आपण प्रेम करतोय तेव्हा लग्न करणारच हे गृहीत धरूनच त्यांच्या गप्पा होत. शैलू, लग्नानंतर आपण आपल्या घरातच आर्ट गॅलरी बनवू. तुझे सगळे पेंटिंग, सर्टिफिकेट, बक्षिसं या सगळ्यांसाठी मी एक काचेचं कपाट करणार आहे. आपण नुसत्या भारतातलीच नव्हे, जगातल्या आर्ट गॅलरी पाहू. हे बोलताना त्याच्या चेहऱ्यावरील देखील रंगाच्या छटा स्पष्ट दिसत असत. पण त्यांच्या रंगीत सोनेरी दुनियेचा अंत बेरंगी होईल असं मात्र त्यांना वाटलं नव्हतं. शैलजाच्या भावाला त्या दोघांबद्दल कळलं. त्याने घरी सांगितलं आणि त्यानंतर शैलजावर बंधनं घालण्यात आली. तिचं कॉलेज बंद झालं. एवढंच काय, परीक्षेला सुद्धा न्यायला आणायला बाबा किंवा भाऊ जाऊ लागले. तुला शिक्षण घ्यायला पाठवतो का हे धंदे करायला, असं बोलून बाबांनी तिला सणसणीत ठेवून दिली होती. तिचं मन विशूकडे धाव घेई, पण तिला काहीच करता येत नव्हतं. बाबांचा धाकच तेवढा होता. कॉलेज जाणाऱ्या मुलीने आपल्या लग्नाचा विषय काढावा एवढे तरी त्यांच्या घरातले आधुनिक नव्हते. पण एकदा तिचा पत्ता हुडकून विशूच तिच्या घरी आला होता. अगदी न घाबरता न भीता. त्याने बाबांना भावाला समजवायचा प्रयत्न केला. त्यातून काहीही निष्पन्न झालं नाही. तो म्हणाला होता, मी एक प्रोफेशनल फोटोग्राफर आहे. माझ्या बाबांचा स्टुडिओ आहे, तोच मी सांभाळतो. कॉलेज शिक्षण पूर्ण करून मला लॉ करायचं आहे. त्याच्या स्वप्नाबद्दल तो बोलत राहिला, पण त्याचं बोलणं ऐकण्यात कुणालाही इंटरेस्ट नव्हता. हे बघ, तू कितीही चांगला असलास तरी आम्हाला शैलजाचं तुझ्याशी लग्न करून द्यायचं नाही. मुळात हे सगळे विचार करायचं तुमचं वय नाही. आम्हाला जातीबाहेर लग्न करायचं नाही, त्यामुळे बऱ्या बोलाने तू इथून चालता हो, नाहीतर पोलिसांच्या स्वाधीन करेन, असं बाबांनी धमकावलं. पण एवढ्यावर ऐकतो किंवा घाबरतो तो विशू कसला? त्यानेही ठणकावून सांगितलं, पण हे तुमचं मत झालं काका, शैलजाचं काय? तिला माझ्याशी लग्न करायचंय. आम्ही एकमेकांवर प्रेम करतो आणि आता कायद्याने आम्ही दोघेही अलीकडेच सज्ञान झालो आहोत. तो असं म्हणताच दादाने त्याच्यावर हात उगारला होता. दादा त्याच्या टार्गट मित्रांकरवी विशूची चांगलीच पिटाई करेल, आपल्यामुळे त्याची नाहक बदनामी होईल, त्याला त्रास होईल या विचारानेच शैलजा बाहेर आली. हात जोडून ती त्याला म्हणाली, आपली फक्त मैत्री होती, त्यामुळे पुन्हा भेटायचा प्रयत्न देखील करू नकोस. इथून ताबडतोब निघून जा. त्यानंतर मात्र त्याचं काही चाललं नाही. त्याला तिथून निघावंच लागलं. वर्षभरातच हार्ट अटॅकने बाबा गेले आणि दादाबरोबर तिला गावी यावं लागलं. एका शाळेत ड्रॉइंग टीचर म्हणून नोकरी मिळाली आणि 3-4 वर्षातच सुयोग्य स्थळ देखील मिळालं आणि त्यांच्या प्रेमाचा अध्याय अर्धवटच राहिला. पण अर्धवट प्रेमाचं हे ओझं मनात ती कायम बाळगून राहिली. सुदीपची पसंती कळली आणि त्यांच्याबरोबर जेव्हा पहिली भेट झाली तेव्हा विशूबद्दल सगळं सांगायचं असं तिने ठरवलं होतं. तिच्या मनाची चलबिचल पाहूनच आईने तिला सावध केलं होतं. काही गोष्टी बासनातच बांधून ठेवायच्या असतात, अगदी कायमच्या.
कुठच्या गोष्टीमुळे काय घडेल काही सांगता येत नाही. दूध पातेलभर असलं तरी नासवायला लिंबाचा एक थेंबच पुरेसा होतो. विश्वासाचंही तसंच असतं. शंकेचा एक थेंब सगळा विश्वास नासवून टाकतो. भल्या भल्यांचे संसार मोडतात. तेव्हा आळी मिळी गुपचिळी असं रागाने म्हणून तिने डोळे वटारले होते. तिथून जाता जाता आई पुटपुटत गेली होती. आधी शेण खायचं, मग बरबटलेलं थोबाड सगळ्यांना दाखवत फिरायचं. आईचं ते भलतं सलतं बोलणं ऐकून शैलजा मनातून खूप दुखावली. त्यानंतर मात्र ती कायमची शांत झाली. प्रेम करून आपण खूप मोठा गुन्हा केला आहे या अपराधीपणाने ती शांत झाली. आपण मुद्दामून प्रेम करायला गेलो नाही, ते झालं. एका कलासक्त मनाचं दुसऱ्या कलासक्त मनावर आपोआप प्रेम झालं. त्याच कलेच्या धाग्यांनी त्या दोघांना आयुष्यभर आपलं जीवन विणायचं होतं. पण सगळ्यांनी मिळून निष्ठुरपणे ते धागे कचाकच कापून टाकले. तिला विशूच्या जीवापेक्षा मोठं काही नव्हतं, म्हणून माघार घ्यावी लागली. घरच्यांची नाचक्की करून आपल्याला तरी कुठे सुख लाभलं असतं, म्हणून आपण दोन पावलं मागे आलो. पण सगळ्यांनी एक जात आपल्याला गुन्हेगाराच्या पिंजऱ्यात उभं केलं. सुदीपचा स्वभाव खूप प्रेमळ, समजूतदार. तिला अगदी लग्नाच्या दुसऱ्या दिवशीच सगळं सगळं खरं सांगून टाकायचं होतं आणि असत्याच्या या ओझ्यातून बाहेर पडायचं होतं. ती काही असत्य बोलली नव्हती, पण सत्य लपवणं म्हणजे असत्यच. घरी बरेच नातेवाईक आले होते. ते जाई जाईपर्यंत आठवडा उलटला. त्यानंतर स्वरदा म्हणजे सुदीपच्या बहिणीने आपल्या प्रेम प्रकरणाबद्दल घरी सांगितलं. मुलगा पुण्याचा, स्वतःचा बिझनेस आहे. स्वरदा, आमचा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. तू जे करशील ते पूर्ण विचार करूनच करशील, असं सासरे तिला म्हणाले होते. सासू सासरे आणि सुदीप तिघांनीही तिला पाठिंबा दिला. शैलजाला तिचा हेवा वाटला. आपणही प्रेमच केलं होतं ना, काही गुन्हा केला नव्हता. पण आपल्या घरातल्यांनी मात्र आपला दुस्वास केला आणि आपल्याला गुन्हेगार ठरवून टाकलं. आपलं नशीब फुटकळ होतं, त्यात कुणाचा काय दोष? पण या सगळ्या प्रकरणात विशूबद्दल तिला सांगता आलं नव्हतं हेही तेवढंच खरं होतं. आठवड्यानंतरच बदली होऊन त्यांना खडकवासला इथे यावं लागलं होतं. मग 8 दिवस घर लावण्यात गेले. थोडं स्थिरस्थावर झाल्यावर एक दिवस सुदीपचा मूड चांगला आहे हे पाहून तिने सगळं खरं सांगून टाकलं होतं. बहिणीच्या बाबतीत एवढा प्रोग्रेस असणारा भाऊ बायकोचं सत्य कळताच शांत, गंभीर आणि अबोल झाला. त्याने तिच्याशी बोलणं टाकलं. बोलणं टाकणं हा सुद्धा एक प्रकारचा सूडच नव्हे का? भयंकर शिक्षाच नव्हे का? तिला आईचे बोल आठवले. शंकेचा, अविश्वासाचा एखादा थेंबही संपूर्ण विश्वास नासवतो. मग त्यांच्या मनात शंकेचा थेंब टाकून आपण आपलंच आयुष्य नासवलंय का?
पण म्हणून काय आयुष्यभर हे खोटं मनात बाळगून ठेवायला हवं होतं? विचार करून तिचं डोकं फुटायची पाळी आली होती. अगदी त्याच रात्री तिने पुन्हा विषय काढला. अहो, तुम्ही माझ्यावर रागावलात, कळतंय मला, पण तुम्ही वाटेल ती शिक्षा करा, उपाशी ठेवा, घराबाहेर काढा, पण असं रागावू नका हो. हा अबोला मला सहन नाही होत. हात जोडते मी तुमच्या. झाली चूक, पण काही गोष्टी त्यावेळेस आपल्या हातात नसतात. त्यावेळेस माझं आयुष्य तुमच्यासोबत जोडलं जाणार आहे हे माहीत असतं तर चुकूनही त्या वाटेला मी गेले नसते हो. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ओंजळीने तिने चेहरा झाकून घेतला. सुदीप उठला. चेहऱ्यावरून तिचा हात काढत त्याने तिचे डोळे पुसले. अगं शैलजा, मी शांत झालो त्याची अनेक कारणं आहेत. हे जे काही मी ऐकलं ना ते माझ्यासाठी खूप अनपेक्षित होतं. तुझ्या आयुष्यात माझ्या व्यतिरिक्त दुसरं कोणीतरी आहे, सॉरी म्हणजे होतं, हे मला सहन झालं नाही. त्या क्षणी असं वाटलं की हे सगळं तू लग्नाच्या अगोदर का नाही सांगितलंस? माझ्यावर विश्वास नव्हता का? मीही तुला रुपालीबद्दल सांगितलंच होतं. रुपाली मला सोडून गेली तरी तू मला स्वीकारलंसच ना? मीही तुला स्वीकारलंच असतं. मग तेव्हा तू का लपवलंस? या विचाराने वाईट वाटलं. मग मी विचार केला, खूप विचार केला. लपवणं सहज शक्य असताना हिंमत करून तू सांगितलंस हेही काही कमी नाही. आणि त्याच क्षणी तुझ्यावरचा माझा विश्वास अधिक दृढ झाला. कुठल्याही नात्याचा पाया भक्कम हवा आणि तो भक्कम सत्यानेच होत असतो. आयुष्य प्रत्येक क्षणाला आपल्याला एक नवीन पान देतं. त्या पानावर कोणत्या भावनांचे रंग भरायचे हे आपण ठरवायचं. मी शांत झालो कारण मला थोडा एकांत हवा होता. पण आपण आता आपलं आयुष्य विश्वासाच्या लाल गुलाबी रंगाने भरूया. आता भूतकाळ मागे पडला. आता पुन्हा या सगळ्याचा विचार करून त्रास करून घेऊ नकोस. संसार म्हटला ना की पुढे आपल्यात कदाचित भांडणंही होतील, हेवे दावे होतील, रुसवे फुगवे होतील, पण कोणत्याही क्षणी मी तुला कधीही एकटं पडू देणार नाही हे मात्र लक्षात ठेव. त्यानंतर काही दिवस असेच गेले. हळूहळू सगळं पूर्वपदावर आलं. दोघेही छान संसाराला लागले. तिथे फक्त दोघंच असल्यामुळे फिरायला जाणं, कधीतरी हॉटेलमध्ये जेवणं असं चालायचं. एक दिवस सुदीप घरी आले. तोच त्यांनी डिक्लेअर करून टाकलं, मी 8 दिवसांची सुट्टी घेतली आहे, आपण मुंबईला जातोय. शैलजाला अर्थातच आनंद झाला. तेवढाच वेळ सासू सासऱ्यांबरोबर तिला राहता येणार होतं. नणंद भेटणार होती. लग्नानंतर तिथे फार राहता आलं नव्हतं. घाईघाईने तिला इथे खडकवासला यावं लागलं होतं. मनात उत्साह असला तरीही अचानक निघण्याचं कारण तिला अद्याप कळलं नव्हतं. सुदीपने ते स्पष्ट केलं, अगं स्पर्धाच्या लग्नाची बोलणी चालली आहेत. आपण तिथे असायला हवं असं आईबाबांचं आणि तिचं मत पडलं, म्हणून आपण जातोय. स्पर्धाचा विषय निघाला आणि शैलजाला खरंच तिचं कौतुक वाटलं. स्वतःच्या लग्नाचा निर्णय कसा हिमतीने घेतला पठ्ठीने. मुख्य म्हणजे मुलगा दुसऱ्या जातीचा असूनही आईबाबांनी किंवा यांनी कोणताही विरोध दर्शवला नाही, ही खरी कौतुकाची बाब.
बॅगेत कपडे टाकता टाकता तिने सहज विचारलं, कोण आहे हो मुलगा? नक्की काय करतो? अगं मुलगा पुण्याचा आहे, त्यांचे स्टुडिओ आहेत. त्याचं नाव काय बरं? हां, विशाल चौधरी. सुदीप म्हणाला. विशाल चौधरी? तिच्या हातातली बॅग निसटून खाली पडली. घरी गेल्या गेल्या तिने सासू सासऱ्यांना वाकून नमस्कार केला. स्वरदा देखील तिला प्रेमाने भेटली. रात्री तिला झोप येत नव्हती. सारखी या कुशीवरून त्या कुशीवर. उद्याचा दिवस कसा असेल याची तिला भीती वाटत होती. कारण विशाल चौधरी म्हणजे दुसरं तिसरं कोणी नसून विशूच होता. त्याला बाहेर रिसीव्ह करायला सुदीप स्वतः गेले. होणाऱ्या जावयाचं स्वागत तर जंगी झालं. विशालच्या विनम्र बोलण्यामुळे आईबाबांना तो खूप आवडला. सगळ्यांशी ओळख झाली आणि त्यानंतर शैलजा समोर आली. दोघांची नजरानजर झाली तेव्हा दोघे एकमेकांकडे काही क्षण पाहतच राहिले. चल रे विशाल, तुझी राहायची व्यवस्था गेस्ट रूममध्ये केली आहे, चल तुला दाखवते, असं म्हणत स्वरदा त्याला हाताला पकडून घेऊन गेली. शैलजा मात्र तिथेच उभी होती. सुदीपने तिच्या खांद्यावर हात ठेवला. हलक्या आवाजात म्हणाला, सगळं ठीक आहे, ठीक होणार आहे, don't worry. Vishu मात्र अस्वस्थ झाला होता. जखमेवरची खपली निघाली होती आणि आठवणी रक्तप्रवाहासारख्या बाहेर पडत होत्या. त्याला ते सगळे दिवस आठवले. बरंच काही बोलायचं राहून गेलं होतं, सांगायचं राहून गेलं होतं. आयुष्याच्या अशा नाजूक वळणावर शैलजा भेटेल असं त्याला कधीही वाटलं नव्हतं. ती भेटल्याचा आनंद साजरा करायचा की ती आता दुसऱ्या कोणाची तरी आहे याचं दुःख करत बसायचं, अशी त्याची अवस्था झाली होती. त्याला जे वाटत होतं ते कुणाला सांगताही येत नव्हतं. स्वरदाला सांगितलं आणि तिने काही गैरसमज करून घेतला तर, किंवा ती तिच्या भावाला बोलली तर? छे छे, आपल्यामुळे शैलजाला चुकूनही त्रास व्हायला नको. तिच्या सुखी संसारात आपण चुकूनही दुःखाचं कारण होता कामा नये. पण मग सत्यापासून, परिस्थितीपासून असं पळत राहायचं किती काळ? सगळं खरं माहीत असताना खोटं खोटं वागत राहायचं? नाही नाही, शैलजाला निदान एकदा भेटायला हवं. ती आनंदात आहे ना निदान याची तरी खात्री करून घ्यायला हवी. रात्री स्वरदाबरोबर गप्पा झाल्या, पण आज त्याचा गप्पांमध्ये मूड नव्हता हे स्वरदाच्याही लक्षात आलं. मला वाटतं विशाल, प्रवासाने तू दमला आहेस, तू आराम कर, आपण उद्या बोलू. आज खरोखरच विशालला एकांत हवा होता. आठवणींची पानं चाळता चाळता त्याला झोप लागली आणि एकदम सकाळी जाग आली. फ्रेश होऊन बाहेर एखादी चक्कर मारावी म्हणून तो बाहेर पडला. बाहेर शैलजा परडीत फुलं गोळा करत होती. त्याला दरदरून घाम फुटला. पुढे जाऊन बोलावं का की तसंच आल्या पावलाने मागे जावं, त्याला समजेना. तो तिथेच थांबला. ती वळली आणि तिची नजर त्याच्याकडे गेली. गुड मॉर्निंग विशू, सहजपणे ती म्हणाली.
त्याला आश्चर्याचा धक्का बसला. वेळ न घालवता तो बोलू लागला. शैलू, मला तुझ्याशी बोलायचंय, खूप काही. प्लीज नाही म्हणू नकोस हं. हे असं बोलणं आता शेवटचं, पण एकदा मात्र बोलायचंय, भेटायचंय. काकुळतीला येऊन तो बोलत होता. हो हो, बोलू आपण, पण आधी शांत तर हो. अरे तुला किती धाप लागली आहे. चहा घेणार का तू? स्वरदाही उठली असेल. तुम्हा दोघांनाही गरम गरम चहा देते. ये आत ये. ती म्हणाली. ते सगळं होत राहील गं, पण मला तुझ्याशी बोलायचंय त्याचं काय? तो म्हणाला. बोल की मग, सहजपणे ती म्हणाली. आत्ता? इथे? त्याने आजूबाजूला पाहत म्हटलं. बरं बरं, एक काम करू, मी चहा घेऊन आले, तू पुढे गेस्ट हाऊसमध्ये हो. ती म्हणाली. हो, पण लवकर ये. 2 कप चहा घेऊन ती गेस्ट हाऊसमध्ये गेली. ती एवढी शांत कशी याचं विशूला आश्चर्य वाटत होतं. शैलू, कशी आहेस तू? तुला भेटायचा मी अनेकदा प्रयत्न केला, पण तुझ्या भावाने भेटू दिलं नाही गं. तुला त्रास होईल म्हणून मग मीही भेटायचा फार अट्टहास धरला नाही. त्यानंतर तुम्ही ते घर सोडून गेलात. मीही पुण्याला शिफ्ट झालो. तिथेच माझी आणि स्वरदाची कामानिमित्त ओळख झाली. तीही तुझ्यासारखीच छान आहे. तुझ्यासारखी कला अंगात नाही तिच्या, पण कलेची जाण मात्र निश्चित आहे. तिचं सगळं काम कम्प्युटरवर, त्याच्यावरच डिझाईन्स बनवते ती. हुशार आहे, बोलकी आहे. स्वरदाचं कौतुक करून मग तो शांत झाला. अचानक त्याचे डोळे पाणावले. पण शैलू, तू कशी आहेस गं? आनंदात आहेस ना? आणि घाबरू नकोस हं. आता यानंतर मी तुझ्याशी कधीही बोलणार नाही. अगदी बोलायची वेळ आलीच तर अगदी फॉर्मल बोलेन. आपल्या नात्याबद्दल कुणालाही काहीही कळू देणार नाही मी. अगदी निश्चिंत राहा. फक्त तू आनंदात आहेस ना हे एकदा तोंडाने कबूल कर, म्हणजे मग मीही निश्चिंत होईन. अपेक्षेने तो तिच्याकडे पाहत राहिला. हो अरे विशू, मी खूप आनंदात आहे. सुदीप खूप चांगले आहेत. मुख्य म्हणजे तुला आपलं नातं यांच्यापासून लपवायची काही गरज नाही. मी आपल्याबद्दल यांना सगळं खरं सांगितलंय. म्हणजे तुझ्या आणि स्वरदाबद्दल कळलं तेव्हा नाही, त्याच्या बऱ्याच आधी. आता असं वाटतंय सगळं सत्य सांगितलं हे खूप बरं केलं. त्यामुळे ओरखडाही न येता आमचं नातं छान टिकलं. आमच्या नात्याचा पाया विश्वासाचा, सत्याचा आहे, म्हणून ते नातं भक्कम झालं. मी तर सांगेन तूही स्वरदाला सगळं स्पष्ट खरं सांगून टाक. काही नको लपवूस अरे. आपण काही गोष्टी लपवतो कारण आपल्याला नातं तुटेल की काय अशी भीती वाटत असते. पण छोट्या मोठ्या वादळांनी कोसळून जावं एवढं काही आपलं नातं तकलादू नसतं. मग असत्याचं ते ओझं वाढत जातं आणि आपण आपल्या सगळ्यात जवळच्या व्यक्तीला फसवतोय ही अपराधीपणाची टोचणी आयुष्यभर मनाला लागून राहते.
पायात अडकलेला काटा तसाच ठेवून लंगडत चालण्यापेक्षा तो एकदाच काढून टाकलेला बरा नाही का? त्या क्षणी त्रास होतो, रक्तही येतं, पण मग नंतर खूप हलकं आणि बरं वाटतं. मी हिंमत करून बोलून गेले, तूही सांगून टाक. त्या वयात आपण प्रेम केलं. प्रेम केलं म्हणण्यापेक्षा ते आपोआपच झालं. पण आपल्या प्रारब्धात एकमेकांबरोबर संसार करणं नव्हतं. पण म्हणून प्रेम करून आपण खूप मोठा गुन्हा केलाय असंही नाही ना? आपण कुणाला फसवलं नाही. घरच्यांची बदनामी होईल, त्यांना त्रास होईल असं काही वागलो नाही. उलट आपल्या प्रेमाचा त्यागच केला. आपलं काही चुकलेलं नाही. हां, पण आता मात्र आपण एका दुसऱ्या बंधनात अडकलो आहोत. त्यामुळे आपलं पहिलं नातं आपण ग्रेसफुली संपूया आणि नियतीने आपल्यासमोर जे नवीन नातं निर्माण केलं आहे ना, तेही ग्रेसफुलीच ॲक्सेप्ट करूया. मी सुदीपना सगळं खरं सांगून टाकलंय. माझ्या मनावरचं ओझं मी उतरवून टाकलंय. घरच्यांना, परिस्थितीला आणि अगदी स्वतःला माफ करून रिक्त झालीय. ही गोष्ट सुदीपपासून लपवावी असंही माझ्या मनात आलं नाही असं नाही, पण हिंमत करून मी सांगून टाकलं, तेही अगदी योग्य वेळेस. सांगून टाकलं ते बरं झालं, नाहीतर आज तुला इथे असं अचानक पाहून खूप अवघडल्यासारखं कठीण वाटलं असतं. एकतर आयुष्यभर खोटेपणाचा मास्क घेऊन वावरावं लागलं असतं किंवा मग चुकूनही आपल्या नात्याबद्दल कळलं तर मग नाईलाजाने खरं बोलावं लागलं असतं. आणि नाईलाजाने बोललेलं सत्य हे असत्यापेक्षाही वाईट असतं, नाही का? ज्यांच्याबरोबर आपल्याला आयुष्य काढायचंय त्यांच्याशी खोटं का बोलायचं? अशा खोटेपणावर आपलं नातं का उभारायचं? नियतीने पुन्हा एकदा आपल्या आयुष्यात नवीन नात्याचे नवीन रंग भरायची संधी दिली आहे. मग लपवाछपवीच्या खोटेपणाच्या काळ्या रंगाने ते नातं कशाला सजवायचं? मला खात्री आहे स्वरदा देखील तुला समजून घेईल. ती बोलत होती. शैलू, पण भीती वाटते गं. जसं तुला गमावलं तसं स्वरदाला देखील गमावणार नाही ना? हे एक सत्य आमच्या आयुष्याची मोडतोड तर करणार नाही ना? तो हळवा झाला. नाही रे, सोनं जसं भट्टीत टाकल्यानंतर तावून सुलाखून निघतं तसंच नातं सत्याच्या भट्टीत विरघळत नाही. उलट ते अधिक तेजस्वी होऊनच बाहेर येतं आणि सत्याच्या भट्टीत तावून सुलाखून निघालेलं नातंच कायम टिकतं. मला वाटतं आत्ताच्या आत्ता या सगळ्या गोष्टी स्वरदाशी क्लिअर कर. चलतोस ना? हो, मला देखील माझ्या स्वरदापासून काही लपवायचं नाही, खोटेपणाने वागायचं नाही. हिंमत करून तो बाहेर पडणार तेवढ्यात स्वरदा आणि सुदीप आत आले. चौघे थोडा वेळ शांत राहिले. मग शैलजा पुढे झाली. तिने स्वरदाचा हात विशूच्या हातावर ठेवला. मनापासून दोघांना शुभेच्छा दिल्या. दोघांच्याही डोळ्यात अश्रू होते. चार जणांच्या नात्याची ती चौकट आज एकमेकांच्या विश्वासाने सोन्यासारखी सोनेरी झाली होती.